आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू आहे. निवडणुकीपूर्वीच विविध पक्षांमध्ये इन्कमिंग आउटगोईंगला वेग आला असून त्यामुळे आता पालिका निवडणुकीत फोडाफोडीचं राजकारण गडद होत असल्याची चिन्ह दिसत आहेत. अंबरनाथ काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा सायरा सय्यद यांनी अनेक महिलांसह भाजपमध्ये प्रवेश केला असून काँग्रेसला मोठं खिंडार पडलंय. हा पक्षप्रवेश राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील व कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. हा पक्षप्रवेश बीकेबीन रोड येथील भाजप कार्यालयात अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या हस्ते मंगळवारी पार पडला. यावेळी अरुणा मरसाळे, मीना तुपे, लीलावती यादव, बिलम शर्मा, जिनात शेख, जोया शेख, रमा कदम, पुष्पा भोसले, नंदिनी मोरे, सीमा पहाडुआ, गुडिया पाहवा, कुसुम निसार, मीरा अंबाडे आणि अर्चना पटवा अशा अनेक महिला तसेच कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, सरचिटणीस आपा कुलकर्णी, कृष्णाबा ससदिया व महिला उपस्थित होत्या.